नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज शेलू या ठिकाणी भव्य आणि दिव्य अं, बिनजोड छकड्यांची शर्यतीचं आयोजन केलेलं होतं आणि त्या शर्यती मित्रांनो अजून चालू आहेत, त्या साडेसहापर्यंत चालणार आहेत. पण मित्रांनो, टायटल आणि थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल की बकासूरची थोडक्यात एक अर्ध्या फुटाच्या अंतरानं बिनजोडमध्ये हार झाली मित्रांनो. तर ह्या बिनजोडचं हार होण्यामागं कारण म्हणजे बकासूर थोडंसं लागल्यामुळं येईल का नाही येईल का नाही असं प्रत्येकाला वाटत होतं, पण बकासूर आला मित्रांनो आणि शर्यत ही ठरलेली होती. त्यामध्ये बकासूर अं, ची शर्यत बकासूर जवळजवळ दीड ते पावणे दोन वाजता अ, खाली गेला होता. पण बकासूरचा नंबर येईपर्यंत किंवा गर्दीमुळे बकासूरला जवळजवळ बकासूरची शर्यत ही चार ते साडेचार वाजता सुटली आणि सुटली ती सुटली. त्यानंतर पब्लिक एवढं होतं फाटीमध्ये, तुम्ही पाहिलंच असेल लाईव्हमध्ये, पब्लिक एवढं होतं की पब्लिक म्हणजे कंट्रोल करायला ते कमिटीला पण कंट्रोल होईना, संयोजक कमिटीला तर काय ते कुठे होते ते काही समजतच नव्हतं मित्रांनो. असं म्हणतात मुंबईमध्ये सट्टेवाले जास्त असतात, ते दगडं मारतात वगैरे, तर तेच झालं मित्रांनो. त्यामुळे बकासूरला पब्लिकमुळे तरी प पळत प बकासूरचा पैरा कोण होता हे नाव माहीत नाही त्या बैलाचं, पण डाव्या साईडनं बकासूरची गाडी होती आणि बकासूर आतल्या बाजूनं उजव्या साईडनं होता. त्यामुळे पब्लिक मित्रांनो एवढं होतं, पुढं निकालाला दोरीव तर एवढं पब्लिक होतं की बोलायचं कामच नाही. त्यामुळे मित्रांनो थोडक्यात बकासूरची हार झाली. आणि दुसरे म्हणजे विशेष अं, बोलण्यासारखं होतं ते म्हणजे सर्जेची बिनजोड होती मित्रांनो. सर्जेची बिनजोड ही काही कारणास्तव कॅन्सल झाली, कारण अ, बक मला वाटतं सर्जाचा पैरा हा बकासूरसोबतच होता आणि बकासूर हा दीड वाजता खाली गेलता पळायला, पण ती तीन साडेतीन वाजता बकासूरची वाट बघत होते, बकासूरची शर्यत होईल, मग त्यानंतर अ, नोंदणी करतील त्याचे मालक अ, काय ते, अ, सचिन शेठ घरत नोंदणी करतील आणि मग बैल पळायला येतील. पण तीन साडेतीन वाजता टायमिंग होतं सर्जाच्या आणि त्या लक्षाच्या शर्यतीच्या दोन्ही मालकांना नोंदणी करायला किंवा आपले पावती द्या जमा करायला, तर ती झालं नाही त्या त्या टायमिंगमध्ये. त्यामुळं सर्जाची आणि लक्षाची ही शर्यत कॅन्सल करण्यात आली. आता इथनं पुढं मला तर नाही वाटत की आता होईल शर्यत अ, साडेसहा वाजेपर्यंत. त्यामुळे मित्रांनो सर्जेची आणि लक्षाची शर्यत कॅन्सल झालेली आहे. आणि मित्रांनो दुसरं एक चांगली गोष्ट म्हणजे बकासूरच्या गाडीवर आज विठ्ठल नाना बसले होते आणि सुंदर गाडी पळाली, पण थोडेसे पब्लिक आणि थोडेसे नियोजनाच्या गोंधळामुळे बकासूरला थोडक्यात हात हार मिळाली मित्रांनो. लवकरच मित्रांनो बकासूर कमबॅक करेल अशी आशा धरूया. आणि तुम्हाला काय वाटतंय आजच्या नियोजनाबद्दल आणि सर्जेची शर्यत जी कॅन्सल झाली त्याबद्दल काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.